भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते तीन कोटी वीस लाखांच्या विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण. महाराष्ट्राचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते आज सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळामध्ये तीन कोटी वीस लाख रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन व युवा नेते व युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्या वतीने करण्यात आले होते. सकाळी सात रस्ता विश्रामगृह येथून भव्य बारीक रॅली काढण्यात आली. त्यानंतर जयशंकर तालीम, मोदीखाना, समाज मंदिर, जांबनुनी मंदिराजवळील विकास कामे, न्यू जगजीवनराम झोपडपट्टीतील सार्वजनिक शौचालय दुरुस्ती, पोस्टल कॉलनी शेजारील मैदानात मुलांसाठी खेळणी, रत्नदीप, कृषी विकास, E S I Sahyadri, Jusha Gandeep society येथे सी सी टी व्ही बसविणे, सात रस्ता येथील विनायक सभागृहात काँक्रीट रस्ता करणे, मोदी येथे रस्ता काम, ओपन जिम साहित्य, चिंतलवार वस्तीतील समाज मंदिर, हुडकोतील पेव्हिंग ब्लॉक, सोबीबगर मोदी सुवाना समाज मंदिर आदी अनेक विकास प्रकल्पांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी मंत्री भरत शेठ गोगावले म्हणाले की, प्रियदर्शन साठे हा काम करणारा कार्यकर्ता असून महायुतीमध्ये अशा कार्यकर्त्यांची गरज आहे. ज्योती वाघमारे आणि प्रियदर्शन साठे यांनी तीन कोटी वीस लाख रुपयांच्या निधीचा योग्य वापर केला आहे. त्यामुळे प्रियदर्शन साठे यांच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. कार्यक्रमाला शिवसेना राज्य प्रवक्त्या ज्योती वाघमारे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रियदर्शन साठे यांच्यासह मोदी परिसरातील माता बहिणी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या भव्य स्वागत सोहळ्यामुळे प्रभाग सोळामध्ये विकास कामांची नवी वाटचाल सुरू झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.